चला तर बघूया आज मम्मी काय करतीये. मम्मी
बोल बाय,
काय करतीये?
काय करते? फाट्या तोडी ते.
का बरं आज फाट्या?
आज चुलीवरचा बेत करायचा आहे, चिकनचा, मच्छीचा.
हम्म.
लय दिवस झालं चुलीवरचं खाल्लंच नाही जेवण. पाव
पावसाळ्यामुळे आम्ही चूल बनवलीच नव्हती खरंच बाहेर.
पावसाळा उघडला आता, जरा फाट्या बिट्या वाळल्या आता.
हम्म.
आज चुलीवर जेवण बनवू मग.
मस्त थंडी पण लागायला लागली आज.
आज काय आता थंडीच्या दिवसात चालू झाल्या तर थंडी लागायला लागली आज. काय झालं एवढंच.
ते वाड्याला आपण फेकलं बघ ते शेंड्यात ते.
ते नारळाच्या फाट्या आहेत ना इकडं, त्या काय इकडं काढून टाकलेल्या.
आणि नारळ खाते बी.
बाई, एवढं मोठं चुलाखन केलं काय हे?
पप्पा चूल बनवतेत बघा इथं.
आता गवऱ्या बिवऱ्या काही नाही त्यात टाकायला. एवढा मोठा खडा केल्यावर त्याला लागन एवढं मोठं सरपण. बस झालं सारखा. इकडून ठुलं तिकडून चुलीचंच एवढं मोठं हे करून ठेवलं. आता भुरभुर काड्या जात्या जळून लवकर मोठ्याले लाकडं. हो काय जाळ लागलाय ग. माचीस इथंच राहून
हे बघा आता आम्ही रेडी झालोय चूल बिल पेटून वगैरे.
रेडी झालं. कुठं जायचं तुला रेडी व्हायला?
भाजी बनवायला ग.
उकड करून बनवू ना भाजी,
बघा ना तुझ्या हिशोबानेच.
उकड करूनच चांगली लागत बाय. लय दिवस झाला आता, कमसे कम तीन चार महिने झाला चुली बनवतो स्वयंपाक बनीला. आता पावसाळा लागलेला होता ना, पावसाळ्यात काय आम्ही फाट्या बिट्या मग सरपण बिरपण काय जमा करून नाही ठेवत ना. पहिली गाय होती तर गाईच्या गावऱ्या ते जमा करायचे, आणि तरी पण पावसाळ्यात नव्हते हे पत्रे एवढे पुढं टाकलेले तरी पण हवेने सगळं ओलं व्हायचं दारात. थंडीमध्ये उन्हाळ्यामध्ये स्वयंपाक बनवते चुलीवर. आपलं गावठी चिकन आणलेलं आहे मालकाने, गावठी चिकन बनवणार आहे आज चुलीवरचं. एक दीड किलो आणलंय आणि मच्छी पण आणली. मच्छी बी चिकन बनवला का मग मच्छी बनवणार आहे. बॉयलर कोंबड्याचं चिकन आहे ना, कसं वास मारल्यावरच लागत होतं.
चांगलं असं धुवायचं आणि खळाखळा धुवून उकड उकड बनायची तेला मिठातलं आळणी, आणि मग भाजी बनवायची. उभा राहून काढू ना. आता चिकन धुवून टाकते. लेग पीस तोडून आणायचे तर तशीच आणले ना पप्पानी. हळद टाकायची एक चमच आणि चवीनुसार उकडीला मीठ टाकायचं. कमी पडलं तर मग भाजीला टाकायचं. आता एक चमच टाकते मी, कमी पडलं का नंतर परत टाकेन. फोडणी दिली आता वरून आहे ना असं एक दीड तांब्या पाणी ठेवायचं उकडीसाठी. ते गरम झालं का मग त्यात टाकायचं पाणी. आता चुलीत आहे ना काळ्या मसाल्याचं बनवायचं आहे ना, तर चुलीत मी आता कांदा फोडून टाकणार आहे भाजायला. असे फोडायचे कांदे बुक्कीनी आणि चुलीत भाजायला टाकायचे. भया बांगड्या फुटात्या बाबा. आता चुलीत भाजून घेते कांदे.
ते काढशील कशी आता?
लाकडीने काढायचे वडून वडून असे काढायचे वडून भाजल्यावर. लसूण सोलीते, कोथिंबीर साफ करते, चिकन उकडूस तर. लसणाचा काय झालंय बाई, पाचशे रुपये किलो लसूण, शंभर रुपयाचा एक पाव. पाणी गरम झालंय आता, त्यात सोडी दे आता. तर पाच दहा मिनिटं शिजून देते चुलीवरच असं.
काळ्या मसाल्यासाठी एक खोबऱ्याची वाटी घेतली, एक कुडी लसूण घेतलाय, अद्रक घेतली, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आणि आपला गरम मसाला घेतलाय थोडा. काय करते मिठानी? भात. आता मस्त उकड शिजली. तुला ठेवायचं का उकडीचं काढून उलसं ईशा करा तुला?
नको आता भाजीतलं वहिनीला विचार खायचं असं.
हा, तिला विचार वर काढून ठेवू का म्हणून. ईशा का आता ओतून घेते आणि भाजीला फोडणी देते.
नीट बरं का त्याला माती लावलेली.
माती लावलेली म्हणून तर वर अर्धा अर्ध धरलंय बघुलं, खाली चिकटला का त्यात माती पडन. तुम्हाला पाहिजे का मिठातलं? तर फुकणी मला बनवून दिली ती तुम्ही, पण आता ती कुठं पडली काय माहिती. आता एवढ्या दिवसातून चूल पिटीली असं तिकडं गळे.
येतच कुठेतरी पडलेले असणार आहे ते.
तेल टाकून घेते फोडणीला. पाणी नाही झालं म्हणजे पाण्यात तेल पडलं का उडत तडा तडा.
आज लय जबरदस्त जोर आहे.
आज काय चुलीवरचा बेत आहे जबरदस्त चिकन मच्छी. बघूला तापल्या, आता फोडणी देऊन घेते. तेल काढावं लागेल याच्यात, तेल थोडंच आहे.
जर का ही निळी वाकडी कशी काम आहे.
हा राहू दे वाकडी तिकडी.
अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक लसूणची पेस्ट टाकते थोडी, टाकते फोडणीला. आणि मिरची पावडर टाकते दोन चमच. हिरवी मिरची घातलेली ना त्याच्यामुळे थोडीच टाकते. आणि हळद टाकते एक चमच. आणि मसाला वाटून आणलाय, कांदा खोबरं गरम मसाला सगळा. असा मसाला आहे ना तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आणि वाटलेला मसाला टाकून देते आता. वाटलेल्या मसाल्यावर मसाल्याला पण असं परतून घ्यायचं चांगलं.
मस्त मसाला परतला, आता उकड टाकून घेते. तर मिठातलं नकोच म्हणायला लागले तुम्ही, आता सगळे दिलं रश्श्यात टाकून. तिखट भाजी बनवायला भाजी थोडीच करते, मच्छी पण आहे.
रस्सा असं जास्त नको करू, थोडासा
रस्सा जास्त नको करू का कमी करू?
कमीच. ते पत्ता जास्त मला नाही आवडत.
अशी केली मग मस्त का.
हम्म. आता शिजू द्यायचं.
तर मीठ टाकते थोडे चवीनुसार. आधी एक चमच टाकलं होतं, थोडंच टाकते वरून, लागत घेऊन खा मग. आता मच्छीची भाजी तळी शिजली का मग इथंच मच्छी बनवून.
मच्छीची भाजी का मटणाची भाजी, चिकनची भाजी?
<laughs> चिकनची भाजी शिजली का मग मच्छी इथंच घेते चुलीवरच करून. पवार साहेबाचा खोकला जाय ना, रस्सा देऊ काय पियाला?
असं तर पेणारच आहे मी.
हा, आता भाजी उकळली, आता मच्छी धुवून घेते. रवू मच्छी आणली, दुसरी मच्छी आणली का पोरं खात नाहीत, त्यांना लगेच चव वेगळी लागते, त्यांना याच मच्छीची सवय लागली. अशी चांगली धुवायची, असं काळं बिळं असलं का हे असं हे करून काढायचं. ही मच्छी नाही एवढी कडवट लागत, ती आपली नदीतल्या पाण्यातली नसती होय ती.
ती बारकी मच्छी नव्हती शेजा माग आपण गा- गावाला गेलो खाल्ली होती बघ, ती मच्छी होती.
हा हा
पण तिला विचार मला ती कलर अलग दिसला ना तिचा.
हा
म्हणलं आता आज तशी मच्छी कधी येणार?
नाही, बबनराजीने आणलेली चांगली होती ना, तलावातली मच्छी होती ना ती, तीच मच्छी.
हे नाही मामाची मम्मी नव्हती आणली बाई राजुरीला तशी ते होती, मी घेतलेले वापस दिले.
हा
म्हणलं न ग तिने
नाही चांगली लागत होती ती पण.
नाही कापलेली होती ती शिळी, म्हणजे अलग. हे कसं दिसतंय बघ, हे मांस असं पाहिजे, तिचं अलग ब्राऊन झालं होतं म्हणजे उतरल्यावर.
लाल. आता आपल्याला पुढं ताज्या मच्छ्या खायला भेटत्यात, फ्रीज मध्ये ठेवलेल्या बर्फातल्याच मच्छ्या खायला भेटत्यात.
तेल तेल बाजूला करा.
पप्पांना आता ना सर्दी झाली आहे, तर वहिनी आता गरम गरम रस्सा देते पप्पांना प्यायला.
एक साईडला जाणार घेशील इकडे. आता आज आहे ना मी नियाच्या पद्धतीने मच्छी बनवणार आहे. ती मला शिकिती आज मच्छी बनवायची.
या गरम गरम रस्सा प्यायला मस्त, सर्दी खाशी झाली ना नीट होईल म्हणून.
हे काय इथं पुढच्या आण तुला तिकडून बसायचं असतं, दुसऱ्या वेळा आहेच ना तिकडे.
वा वा लय जोरात.
सांडे त्यांना शर्टावर नाही तर.
डाग निघतच नाही भाजीचे, मग कपड्यावर पडले का. आता अद्रक लसूण पेस्ट घेते एक चमच, बस का.
हम्म.
आणि याच्यामध्ये आता मला झालं इकडून टेकाड आणि इकडून झालंय खाली बसायला. हळद घेते एक चमच, चमच आज छोटा आहे. आणि मिरची पावडर घेते दोन तीन चमच.
प्युअर चिकट जास्त चिकट नाही, कमी टाका.
हा बस का ग,
हम्म.
तिखट नाही मिरची पावडर ही.
मग कशाला टाकते एवढं ते, मग नुसतं मसाला मसाला लागल नाही तर.
आणि चवीनुसार मीठ टाकून घेते.
आपला तो गावठी मसाला खतम झाला का घरचा बनवलेला?
हा घरचा मसाला खरं खतम झाला. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि ह्यात थोडस तेल टाकून एक जीव करून मग मच्छीला लावणार आहे. आता लिंबू पिळायचंय त्या मसाल्यात. आता लिंबू पिळून घेते थोडं. हातातून सटकत आहे बाय,
पहिलेच पिळून घ्यायचं होतं.
हाताला मसाला लागलाय माझ्या. आणि आता हे एका मच्छीला पूर्ण असा मसाला लावून घेते आणि मग तळून काढणार आहे. मच्छीचा काटा हाताला लागल्या लय दुखत बघ.
चिकन पण असं केलं की लय भारी लागते.
तव्या तव्यावर तेल टाकून घेते, तवा तापलेला आहे.
धार काढली सीधा उडून ती तेव्हा बरोबर बसून.
राहू दे आता.
चूल केली खड्यात, ते लाकडं वरच तणकत येत आणि ते हे होते.
हा ते ऊन मस्त जाळ लागतो ऑटोमॅटिक.
हा जे स्वयंपाक करता त्या त्याला कळत मग.
आणि उद्या थोडी माती टाकतो चुलीत.
असं त्यात लाकडं घातलं का त्या खडा केलाय ना ते लाकडं वर तरंगत येत.
तेल गरम झालं.
लसूण कढीपत्ता
अगं बाई, हिचा लसूण कढीपत्ता कुठे गेला देव. अख्खालाच टाकू का खुडून?
टाकायचंच.
आकाश टाक, आकाश खाता येतो सुद्धा असं.
हम्म.
बरं बाय खा. हा
टाक कढीपत्ता.
माझ्या अंगावर या ना का उडून आता
टाक लवकर.
कढीपत्ता बघू.
हम्म.
टाका आता मच्छी पटापट.
थोडं मिक्स करून टाकते आता.
आता असं मिक्स करू.
हम्म. आणि त्यात आता ठेवू मच्छीचे पीस.
आता याच्या मच्छीचे पीस होती,
हम्म.
तुकडे तरी करून घ्यायचे, घ्यायला लावायचे होते ग लसणाचे.
कशाचे?
नाही नाही सुद्धा तिथे फ्लेवर येतं ऑटोमॅटिक.
बरं बाया. हा दीदीला आणि दीदीच्या पप्पाला लय चव नाही खायला.
तो मसाला राहू दे आता तसाच.
लावते ना याला वरून असा.
लाव मग.
आता खालून मस्त मच्छी परतली, खालचं अंग वर करून घेते. आमचा कॅमेरामॅन आज घरी आहे, रविवारी आहे म्हणून, <laughs> नाहीतर मग मलाच काढावं लागत होत. कशाला डबा तापन तर इथं मुंग्या लागलेल्या.
चला आता आम्ही जेवायला बसलोय, सगळं सामान वगैरे आणून.
मच्छी तर उतरून तुला आता भाजी गरम गरमच भाजी आहे,
तर राहून दे थोडं.
हरावट व्हायची भाजी, अजून घट होईल म्हणजे मग. आणि त्या बरं पराती मग इकडं त्या चटईवर मांडल्या काळ्या होईल चटई.
बस.
जे तू ज्याला जे परात पाहिजे ते घ्या इकडे, मी भाजी देते पटापट. एवढा लांब कॅमेरा मानला आवाजच नाही यायचा त्याला.
दिसायला भारी दिसतंय पण सगळं.
बरं
तुम्हाला कोणत्या परातीत देऊ?
मला इच्छा
नको पडलं काय त्यात?
भाकरी मोडायची,
मला
मम्मीला एक भाकर, मला एक भाकर. कांदा आपल्या मध्ये
जा.
थोडं थोडं घ्यायचे ना ग.
तुम्हाला भाकर पाहिजे. ज्वारीच्या भाकरी लई. कोणाला?
मला इथे
खिशाकडे दे.
तुला हिच्यात देऊ
एवढं नका देऊ.
न्यायला टाकतो त्यातलं काय टाकायचं.
परत नाही भेटेल, परत मच्छी खायची मग सुट्टी.
खा ना आता किती काय ते दोन तीन पीस आहेत.
दोन तीन नाही,
थोडं थोडं दे, लागलं परत घेतं माणूस.
आपण दोनच टाइम जेवत होतो.
हा बरोबर तुझं.
हे काय कोणी दुपारा जेवत नाही. घे खाऊन तेवढं काय लय नाही.
तुम्हाला ठेवू भाकरी परत तुझ्या दोघीच्या मध्ये एक एक भाकरी आला लागेल
आणि ते झाल्यावर मच्छी घ्या का दे मच्छी बी देऊ थोडी थोडी लगेच.
तुला घे पहिले आता.
दादा साहेब गेला तसाच. त्याला दरवाजा
आता ते काम तसे काय करू आता, मला बी जायचे लवकर, सहाला सातला गेलं तरी दुकान चालू होती, पण आता समजा का मग उठून जावं लागतं.
ताटच वर खाली होतं.
खडा बिडा असं खाली असं जागा साफ करून बसावा.
मग माझे कसं डाबे थोडं खाली झालं असतं.
घ्या खा.
जर थोडं लिंबू पिळू काय आहे त्यावर
तुम्हाला पाहिजे का?
थोडं घे ना जास्त, हळूच थोडं बिपड एखादा
या मस्त मस्त पैकी चिकन मच्छी लिंबू कांदा ज्वारीच्या भाकरी. आज बाजरीच्या भाकरी नाही, सकाळी आज ज्वारीच्या भाकरी केल्या.
त्याचं ठेवते भाकर. या गरम गरम ताजा ताजा खायला.
मस्त झाली भाजी.
कपडे कपडे
भाताचा गाठ झाला असला तिथं ठेवा बाबा भाजी तिथं मारते तुम्हाला.
हे राहू तिथं.
चुरून खा, चुरून खा म्हणलं.
खातो. ते गाडी क्लास आहे, ऊन लागेल क्लास.
चुरून लागलं.
इथं हे लाईट आहे खड्डा नाही वर.
माती जमा केलेली ही चूल नाही खाणली का, त्याची माती जमा झाली तिकडे.
आता गावठी वांगे बिंगे असतात, मस्त भरीत केला असतं याच्यात. तुला खायचं बटाटा?
चुलच्या नाही खायचं तिथला.
बटाटा बिटाटा टाकायचं, मग हार येऊन जाईल. पण हार पडलाच नाही एवढा. हा पराठा
एक कांदा दे.
किती मिनिटाचं झालं? पंधरा वीस मिनिटं झाले. रस्सा देऊ का? चुरून खायचं का?
भाकर पण मग भात बी पण नंतर
चुरून खा. का म्हणलं चुरून खा. नेहाला बी आवडतो रस्सा.
करून घे भाकर करून काय मग भात संग मच्छी बी खायला चांगलं.
बरे माझे स्टुडंट व्हिडिओ बघते. मी खाते हाडकं.
ते नाही काय खात तुझे स्टुडंट नाही खात हाडका. पण ते टीचर तुम्ही <laughs> मटण खात होता. म्हणतो बाय. कांदे कसे किलो दिले हे? कांदे कसे किलो आणले?
शंभर रुपये चार
निरमा आणा म्हणलं होता, नाही आणला वाटतं आहे ना?
आणलाय.
आणला.
आणि ते वॉशिंग.
कुत्रं लुसलुस नाही केलं.